मिशन हॉस्पिटल नर्सिंग कॉलेजमधील विद्यार्थी अंधारात, शिवसेनेचे तालुका संघटक किरण कांबळे आक्रमक, लाईट न आल्यास आंदोलनाचा इशारा. मिरजेतील मिशन हॉस्पिटल येथे नर्सिंग कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी 2 ते 2.5 लाख रुपये भरून ॲडमिशन घेतली असून त्याची या ठिकाणी गैरसोय होत असल्याचं दिसून येत आहे.
या मिशन हॉस्पिटल येथील नर्सिंग कॉलेज येथे महाविद्यालय आणि हॉस्पिटल असून नर्सिंगचे 400 विद्यार्थी, फिजिओथेरपीचे 200 विद्यार्थी असे जवळपास अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये कॉलेजने वेळेवर वीज बिल न भरल्यामुळे वीज खंडित करण्यात आली आहे. 4-5 दिवस झाले विद्यार्थी हे मेणबत्तीच्या दिव्याखाली आपले जीवन चालवत असून कॉलेजमुळे हे विद्यार्थी अंधारात आहेत. लाईट कनेक्शन बंद असल्यानं नर्सिंग व फिजिओथेरपीच्या मुला मुलींना धोका निर्माण झालाय. याची दखल घेऊन आज शिवसेनेचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी नर्सिंग कॉलेजचे अधिकारी यांची भेट घेतली आणि निवेदन दिलं. यावेळी अधिकाऱ्यांनी आज संध्याकाळपर्यंत लाईट येईल असं आश्वासन किरण कांबळे यांना दिलं आहे. जर आज लाईट आली नाही तर किरण कांबळे यांनी शिवसेना स्टाईलनं आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी दिलाय.
मी या शिवसेनेच्या वतीने किरण कांबळे, तालुका संघटक शहर व ग्रामीण, आज मिरज मिशन हॉस्पिटल येथे नावाजलेलं मिशन हॉस्पिटल आज भरपूर महाराष्ट्रात आहे. आज अनेक जाग्यातून, राज्यातून, विविध भागातून मुली मुलं आज यात नर्सिंग कॉलेज व फिजिओथेरपीचं ॲडमिशन घेतलं जातं. लाखो रुपयाचं फी ह्या प्रशासनानं, शाळेनं आकारले जातात, पण ह्या फी आकारून गेले 4-5 दिवस झाले लाईट नाही आहे. आज जनरेटर चालू आहे. आज विद्यार्थ्यांना घरात अंधारात बसावं लागतं आणि विद्यार्थ्यांचं अभ्यासाचा खोळंबा झालेला आहे आणि ह्या लाखो रुपयाचा फी जाते कुठं? तर हा प्रशासनानं फीचं लाईटचं व्यवस्था करू शकत नाही, हे असंच दुर्दैवी भाग आहे. आज आम्ही शिवसेनेच्या श्रेष्ठ मंडळातर्फे यांना आज निवेदन दिलेलं आहे. आज कसल्याही परिस्थितीत संध्याकाळपर्यंत लाईट चालू होईल असं संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसं आम्ही शिवसेनेतर्फे लेटर दिलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत चालू जर नाही झालं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने इथं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि कुठल्याही या हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांना गेटच्या आत सोडण्यात न येणार आहे. त्यामुळं मी आज यांना शिवसेनेच्या वतीने इशारा देण्यात येते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.